नमस्कार मित्रांनो, मी हे आधार कार्ड ऑर्डर केले होते. भारत सरकारने आता नवीन आधार कार्ड बनवायला सुरुवात केली आहे मित्रांनो, जे की स्मार्ट कार्ड आहे. मी हे घरबसल्या ऑर्डर केलं होतं आणि आज मला हे स्पीड पोस्टाने मिळाले आहे. मी याला एक 7-8 दिवसापूर्वी ऑर्डर केलं होतं. आज मला हे घरपोच माझ्या घरी मिळालं आहे पोस्टाने. तर मी आज तुम्हाला याची अनबॉक्सिंग करून दाखवतो आहे. चला तर ओपन करूया, कसे बघू, मी पण बघितलेलं नाही. चला कट करूया. मित्रांनो, हा याचा कवर आणि यामध्ये एक लेटर आलं आहे. लेटरमध्ये बघा, लेटर आलं आहे आणि यामध्ये एक कॉपी आली, एक डुप्लिकेट. याच्यामध्ये माहिती दिली आहे आणि हे माझं प्लास्टिकचं आधार कार्ड, याला ठेवून द्या बाजूला. बघा मित्रांनो, किती सुंदर कार्ड आहे, एकदम आकर्षक कार्ड आहे मित्रांनो. आणि यामध्ये आता नवीन होलोग्राम सेक्युरिटी आली आहे, म्हणजे एक्स्ट्रा सेक्युरिटी आहे आणि फोटोची क्लिअरिटी खूप चांगली आहे. कार्ड हे प्लास्टिकचं आहे आणि पाठीमागून बारकोड आला आहे, जो की मोठा आहे आणि खूप पटकन स्कॅन होईल असा आहे. कलरही चांगला आला आहे मित्रांनो. पाठीमागून ॲड्रेस आहे, समोरून नाव आणि हा एक घोस्ट फोटो आला आहे इथे एक छोटा, तुम्ही बघू शकताय. इथं कलर फोटो आहे आणि कार्ड एकदम आकर्षक आहे मित्रांनो.
बघा, आता याचे फायदे म्हटलं तर यात नवीन काय काय आले बघा. होलोग्राम आलाय, फोटो 2 आले, ह्या साईडला एक छोटा फोटो आहे आणि दिसायला आकर्षक आहे. लेटेस्ट फीचर्समध्ये जर तुम्हालाही असं आधार कार्ड ऑर्डर करायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकायला विसरू नका. आमची टीम तुम्हाला संपर्क साधेल. हे कार्ड फक्त आम्ही तुम्हाला घरपोच 80 रुपयामध्ये देऊ. तर मित्रांनो, कसं वाटलं हे तुम्हाला हे आधार कार्ड नक्की कळवा. बघा, एकदा मी तुम्हाला कॅमेऱ्याजवळ नेऊन दाखवतोय.